नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यावर आधारित आपण गेस प्रॅक्टिस सेट घेऊन आलेलो आहोत. आजचा सहावा भाग असणार आहे. तर प्रत्येक भागामध्ये आपण नवीन प्रश्न घेऊन येत आहोत आणि सर्व प्रश्न येणाऱ्या टेट परीक्षेसाठी कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व या घटकांना अनुसरून असणार आहेत. तर प्रत्येक भागामध्ये आपण नवीन प्रश्न पाहतोय. एकूण आपण वीस भाग या ठिकाणी पाहणार आहोत. तर याआधीचे पाच भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या Akshay Gore या चॅनलवरती भाग आहेत, तुम्ही पाहून घ्या. आतापर्यंत आपण मॅथ्सची सिरीज देखील सुरू केलेली आहे. मॅथ्स आणि रिझनिंगचे आपण मिक्स प्रश्न घेत आहोत. जर तुम्ही ती सिरीज पाहिलेली नसेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहून घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या Akshay Gore या टेलिग्राम चॅनलला, जे की सध्याला सर्चमध्ये येत नाही, परंतु त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या चॅनलला आपण जे काही मॅथ्सच्या आत्तापर्यंतचे आपले लेक्चर झालेले आहेत त्या सर्वांची जी पी डी एफ आहे, जे आपण त्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व केलेले आहेत, ती सर्व सॉल्व केलेली पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता प्रश्नांना आपण सुरुवात करूया. या ठिकाणी उपयोजनात्मक प्रश्न असणार आहेत आणि प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. जे काही प्रश्न आपण घेतलेले आहेत ते सर्व उपयोजनात्मक आणि परीक्षाभिमुख असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या टेट परीक्षेसाठी आपण जेवढे काही व्हिडिओ बनवणार आहोत ते सर्व तुमच्यापर्यंत दररोज येत राहतील. चला सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न पहिला प्रश्न आहे, वर्गातील एक विद्यार्थी वारंवार गृहपाठ पूर्ण करत नाही, या समस्येचे संभाव्य कारण काय असू शकतं? पहा, पर्याय आहेत विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता कमी असणे, यानंतर विद्यार्थ्याला अभ्यासात रस नसणे किंवा अध्ययन अक्षमता असणे, यानंतर विद्यार्थ्याच्या कुटुंबातील वातावरण शैक्षणिकदृष्ट्या पोषक नसणे आणि चौथा पर्याय आहे वरीलपैकी कोणतेही कारण असू शकते. तर पहा, एखादा विद्यार्थी गृहपाठ पूर्ण करत नसेल तर त्याची बुद्धिमत्ता कमी असू शकते का? बरोबर आहे, असू शकते. यानंतर त्याला अभ्यासात रस कमी असणे किंवा रस नसणे, त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात, परंतु गृहपाठ पूर्ण न करण्याचं ते एक कारण असू शकतं. कुटुंबातील वातावरण शैक्षणिकदृष्ट्या पोषक नसते हे देखील कारण असू शकतं. तर अध्ययनावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्याच्यामध्ये अनुवंश आणि वातावरण आपण पाहिलेलं आहे. तर कुटुंबातील वातावरण पोषक नसल्यामुळे मुलगा गृहपाठ पूर्ण करत नसेल असं देखील त्या ठिकाणी कारण असू शकतं. त्यामुळं या ठिकाणी आपलं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे ड. याचं स्पष्टीकरण थोडक्यामध्ये पाहूया. पहा, या ठिकाणी ड हे उत्तर आहे. गृहपाठ न करण्याची अनेक कारणे असू शकतात. बुद्धिमत्ता हे एक कारण असू शकतं, रस नसणे, अध्ययन अक्षमता. अध्ययन अक्षमता कोणकोणते आहेत ते या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहेत. डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया आणि ए डी एच डीबद्दल माहिती देखील आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. यानंतर पहा, अध्ययन अक्षमता किंवा घरातील वातावरण यासारख्या बाबीही कारणीभूत असू शकतात. त्यामुळे सर्व शक्यता विचारात घेणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड.
यानंतर पुढचा प्रश्न पाहू, सामाजिक समायोजनात अडथळा आणणारे घटक कोणते असू शकतात? या ठिकाणी अडथळा हा शब्द आहे, म्हणजे पर्यायामध्ये पहा अगदी पाच सेकंदात आपण उत्तर काढू शकतो. पर्यायामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो, पर्याय पहा नकारात्मक या ठिकाणी शब्द दिलेला आहे. शब्द काय आहे? नकारात्मक. या ठिकाणी अडथळा, अडथळा आणि नकारात्मक यांची जुळणी करायची आणि उत्तर डायरेक्ट या ठिकाणी आपण काढू शकतो. तर पहा, प्रभावी संवाद कौशल्य असणे हे या ठिकाणी अडथळा असू शकतो का? नाही. सहानुभूती आणि सहकार्य नाही. सामाजिक नियमांचे पालन करण्याची क्षमता हा अडथळा असू शकत नाही. फक्त दोनच शब्द बघितले आपण या ठिकाणी, अडथळा पाहिला आणि नकारात्मक दृष्टिकोन पाहिला. आपलं उत्तर आलं क. चला, क हे योग्य उत्तर असणार आहे. आत्मकेंद्रित विचार आणि नकारात्मक दृष्टिकोन व्यक्तीला इतरांशी जुळवून घेण्यास आणि निरोगी सामाजिक बंधन राखण्यास अडथळा आणतात. इतर पर्याय सामाजिक समायोजनास मदत करतात. बरोबर. यानंतर चला, भावनिक बुद्धिमत्तेचा म्हणजे इमोशनल इंटेलिजन्सचा कोणता घटक व्यक्तीला इतरांच्या भावना समजून घेण्यास मदत करतो? पर्याय आहेत स्वजागरूकता, सेल्फ अवेअरनेस असं त्याला म्हणतो, स्वव्यवस्थापन, सेल्फ मॅनेजमेंट, सामाजिक जागरूकता म्हणजे सोशल अवेअरनेस, नातेसंबंध व्यवस्थापन, रिलेशनशिप मॅनेजमेंट. तर पहा, भावनिक बुद्धिमत्तेचा कोणता घटक व्यक्तीला इतरांच्या भावना समजून घेण्यास मदत करतो? इतरांच्या म्हणलेला आहे, त्याच्यामुळं स्वतःच्या भावनांचा या ठिकाणी येणार नाही. स्व असणारे दोन पर्याय कट करा इतरांच्या म्हणल्यामुळं. ठीक आहे, आता उरले दोन पर्याय, सामाजिक जागरूकता म्हणायचं की नातेसंबंध व्यवस्थापन म्हणायचं. तर पहा, भावनिक बुद्धिमत्तेचा असा जो घटक आहे जो की इतर व्यक्तींच्या भावना समजून घेण्यास मदत करतो. इतर व्यक्ती म्हणजे समाजामध्ये, सोसायटीमध्ये असणाऱ्या व्यक्ती, त्याला काय म्हणायचं? सामाजिक जागरूकता असं म्हणायचं. याचं उत्तर असणार आहे क. स्पष्टीकरण थोडक्यात पाहू. पहा, क उत्तर आहे सामाजिक जागरूकता म्हणजे इतरांच्या भावना, गरजा आणि दृष्टिकोन समजून घेण्याची क्षमता होय. सहानुभूती याचाच एक भाग आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. किशोरवयीन मुलांमध्ये जे काय ॲडोलसेन्समध्ये आहेत, किशोरवयीन मुलं म्हणजे कोणते पहा, बारा ते चौदा वर्षांची मुलं. आपण प्रत्येकांचे टप्पे पाहिलेले आहेत. बाल्यावस्था अगदी अर्भकावस्थेपासून ते प्रौढावस्थेपर्यंतचे टप्पे आपल्याला माहिती आहेत. बाल्यावस्थेचा कालावधी, त्याच्यानंतर येतो त्याच्या बाल्यावस्थेमध्येच पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था आणि त्याच्यानंतर येते किशोरावस्था. म्हणजे थोडक्यात जर लक्षात ठेवायचं म्हटलं तर सहावी ते आठवी नववीची मुलं, ठीक आहे, बारा वर्षाच्या नंतरची मुलं, बारा ते पंधरा वर्ष हा कालावधी असू शकतो. तर पहा, त्यांच्यामध्ये भावनिक अस्थिरतेचं प्रमुख कारण काय असू शकतं? पर्याय आहेत शारीरिक वाढ आणि हार्मोनल बदल, शाळेतील अभ्यासाचा जास्त भार, पालकांचे अत्याधिक लाड करणे, मित्रांकडून मिळणारे सततचे प्रोत्साहन. प्रोत्साहन या ठिकाणी कारण असू शकतं का? नाही. पर्याय या ठिकाणी ड या ठिकाणी एलिमिनेट केलेला आहे. पालकांनी लाड केला म्हणून या ठिकाणी भावनिक अस्थिर होणार का? नाही. शाळेतील जास्त अभ्यास हे कारण या ठिकाणी नसणार आहे. या ठिकाणी पहा, सांगितलेलं काय आहे आपल्याला, किशोरवयीन मुलांबद्दल सांगितलेलं. किशोरवयीन मुलं म्हणलं की त्या ठिकाणी हार्मोनल बदल आला, हार्मोनल बदल झालेला आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये भावनिक अस्थिरतेचं प्रमुख कारण असू शकतं. आपण शाळेमध्ये पाहू शकतो की सहावी ते आठवी या वयोगटातील मुलांमध्ये थोडंसं भावनिक अस्थिरतेचं त्या ठिकाणी आपल्याला दर्शन होतं. म्हणजे पहा, भावनिक अस्थिर कशामुळे असतात तर शारीरिक वाढ होत असते झपाट्याने आणि हार्मोनल चेंजेस जे आहेत ते मुलांमध्ये होत असतात.
पहा, किशोरवयीन किशोरवयामध्ये होणारे शा शारीरिक बदल आणि हार्मोनल बदल यांच्या भावनावर काय होतात, परिणाम होतात, त्यामुळे भावनिक अस्थिरता जाणवू शकते. यानंतर खालीलपैकी कोणते उदाहरण आंतरिक प्रेरणेचे उदाहरण आहे? आंतरिक प्रेरणेचं उदाहरण पहा. आता पर्याय या ठिकाणी आपण एलिमिनेट करूया. बक्षीस मिळवण्यासाठी अभ्यास करणे आंतरिक प्रेरणा असणार आहे का? या सर्व प्रेरणा दिलेल्या आहेत, याच्यामध्ये बाह्य प्रेरणा कोणत्या आणि आंतरिक प्रेरणा कोणत्या? बक्षीस बाह्य प्रेरणा आहे, ठीक आहे, आंतरिक प्रेरणा नाही. यानंतर शिक्षकांच्या भीतीने गृहपाठ करणे, शिक्षकांची भीती, मित्रांची भीती ह्या सर्व बाह्य गोष्टी आहेत, ठीक आहे, आंतरिक गोष्टी आहेत का? नाही. यानंतर चांगले गुण किंवा परीक्षेत पहिला नंबर यावा यासाठी काम करणं हे देखील एक बाह्य प्रेरणा आहे. परंतु या ठिकाणी आवड आणि उत्सुकतेतून नवीन गोष्टी शिकणे, स्वतःहून मूल शिकतं किंवा आंतरिक प्रेरणा, आंतरिक आवड असल्यानंतर, ठीक आहे, या ठिकाणी जिज्ञासा असल्यानंतर मूल शिकतं, म्हणजे या ठिकाणी आंतरिक प्रेरणा, आवड आणि उत्सुकता या असणार आहेत. पहा, आंतरिक प्रेरणा म्हणजे काय, तर स्वतःच्या आवडीतून उत्सुकतेतून काहीतरी करण्याची इच्छा असणे, याला काय म्हणतात, आंतरिक प्रेरणा असं म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. भावनिक बुद्धिमत्तेचा कोणता घटक व्यक्तीला स्वतःच्या भावना ओळखण्यास मदत करतो? स्वतःच्या भावना ओळखण्यास मदत करतो. या ठिकाणी जर पर्याय पाहिले आपण तर लगेच आपण दोन सेकंदात उत्तर काढू शकतो. पहा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, स्वतःच्या हा शब्द घेतला आणि या ठिकाणचा स्वजागरूकता, सेल्फ अवेअरनेस, डायरेक्ट उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, एवढं सोपं आहे जर आपण पर्यायांचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर. पहा, भावनिक बुद्धिमत्तेचा कोणता घटक व्यक्तीला स्वतःच्या भावना ओळखण्यास मदत करतो? सामाजिक कौशल्य स्वतःच्या भावना ओळखण्यास मदत करणार आहे का? तर नाही. सहानुभूती, सहानुभूती म्हणजे काय, तर एखाद्याचं समजा काही वाईट झालं, एखाद्याबद्दल कुठली वाईट गोष्ट घडली तर आपल्याला वाईट वाटतं, हळहळ वाटते, त्याला आपण काय म्हणतो, सहानुभूती असं म्हणतो. ठीक आहे, या ठिकाणी एम्पॅथी झालेलं आहे, याला सिम्पथी असं म्हणतात, सिम्पथी असं म्हणतात. ठीक आहे, एम्पॅथी नाही तर सिम्पथी. एम्पॅथी म्हणजे काय, समान अनुभूती. समान अनुभूती म्हणजे दुसऱ्याच्या कॅरेक्टरमध्ये जाऊन विचार करणे, मी जर त्या व्यक्तीच्या जागी असतो तर काय केलं असतं, अशा प्रकारे विचार करणे म्हणजे समान अनुभूती. सहानुभूती म्हणजे काय, इतरांबद्दल हळहळ वाटणे, वाईट वाटणे. ठीक आहे, तर हे दोन्हीही जीवन कौशल्य आहेत, दहा जीवन कौशल्यापैकी एक आहेत. यानंतर भावनांचं व्यवस्थापन. तर पहा, भावनिक बुद्धिमत्तेचा घटक जो स्वतःच्या भावना ओळखण्यास मदत करतो, भावना भावनांचं व्यवस्थापन त्या ठिकाणी असणार नाही, त्याच्यामध्ये सामाजिक भावनांचं व्यवस्थापन येतं. फक्त मी या ठिकाणी काय पाहिलं पहा, आता परीक्षा समजा टेट परीक्षा आलेली आहे, तुम्हाला कमी वेळामध्ये जास्त प्रश्न सोडवायचे आहेत, गणिताला वेळ द्यायचा आहे, बुद्धिमत्तेला वेळ द्यायचा आहे, मानसशास्त्राला तुम्ही कमीत कमी वेळ द्यायचा आहे, त्यासाठी कमीत कमी जर वेळ द्यायचा असेल तर जास्तीत जास्त प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामुळेच आपण ही वीस लेक्चरची सिरीज घेऊन येतो आणि त्याच्यानंतर मॅरेथॉन लेक्चर देखील होईल. त्याच्यामुळे काय होईल, तुमचं जास्तीत जास्त नवीन प्रश्न आणि या ठिकाणी मी जेवढं जास्त एक्सप्लेन करतोय तेवढाच कमी वेळ तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर ओळखल्यास लागणार आहे. त्यामुळे आता एक्सप्लेनेशन देतो तर ते ऐकून घ्या, असं नको की खूपच सोपं आहे त्याच्यामुळं आपण काही एक्सप्लेनेशन नको ऐकायचं. ठीक आहे, दोन आणि चार मार्काने देखील खूप जास्त फरक पडतो टेटच्या परीक्षेमध्ये, त्याच्यामुळे लक्षात ठेवा मानसशास्त्र विषयात एकही मार्क तुमचा जाणार नाही, त्यासाठी चांगली प्रॅक्टिस आवश्यक आहे. फक्त स्वतः या ठिकाणी पाहिला हा शब्द आणि या ठिकाणी स्व पाहिलं, झालं उत्तर आपलं, हेच उत्तर या ठिकाणी आहे.
उत्तर काय असणार आहे? क असणार आहे. चला पुढचा प्रश्न, व्यक्तिमत्वाच्या कोणत्या सिद्धांतानुसार व्यक्तीचे वर्तन त्याच्या अवचेतन मनात दडलेल्या इच्छा आणि संघर्षातून येते? अवचेतन मन म्हणजे काय? Subconscious mind. Subconscious माइंडबद्दल आपण मानसशास्त्रामध्ये पाहिलेलं आहे. या ठिकाणी डायरेक्ट उत्तर सांगतो. सबकॉन्शियस माइंड जे आहे, व्यक्तीचं सबकॉन्शियस माइंड, अवचेतन मन, तर त्याचा संबंध कशाशी येतो? तर या ठिकाणी मनोविश्लेषणात्मक सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तो मनोविश्लेषणात्मक सिद्धांत सिगमंड फ्राईड यांनी मांडलेला आहे. त्यांनी मानसशास्त्राची एक व्याख्या केली होती. पहा, मानसशास्त्राची व्याख्या आधी काय होती? आत्म्याचं शास्त्र. नंतर काय झालं? मनाचा अभ्यास करणारं शास्त्र. नंतर काय झालं? तर आपलं जे मनामध्ये ज्या बोधात्मक अवस्था आहेत त्याचं शास्त्र आणि अबोधात्मक अवस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र. अबोधात्मक अवस्था म्हणजे त्या ठिकाणी सबकॉन्शियस माइंडचा देखील अभ्यास मानसशास्त्रामध्ये केला जातो असं म्हणलं होतं सिगमंड फ्राईड यांनी. तर त्यांचा आहे मनोविश्लेषणात्मक सिद्धांत. तर याचं उत्तर काय असणार आहे? क असणार आहे. मनोविश्लेषणात्मक सिद्धांत सिगमंड फ्राईड व्यक्तीच्या वर्तनाचे मूळ त्याच्या अवचेतन मनात दडलेले असते असं त्यांनी सांगितलेलं होतं. ज्या काही दडलेल्या इच्छा असतात, संघर्ष असतात, त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याचा समावेश होतो. चला पुढचा प्रश्न पाहू. पियाजेच्या बोधात्मक विकास सिद्धांतानुसार अंतिम कार्यात्मक अवस्था म्हणजेच फॉर्मल ऑपरेशनल स्टेज खालीलपैकी कोणत्या वयोगटातून दिसून येते? पाहायला दुसरं नाव आहे. आपण या आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं की यालाच औपचारिक काय म्हणतात, औपचारिक अवस्था देखील म्हणतात. या ठिकाणी अंतिम कार्यात्मक अवस्था दिलेली आहे, औपचारिक कार्यात्मक अवस्था देखील त्याला म्हणतात. थोडंसं नाव चेंज झालं की कन्फ्यूज व्हायचं नाही. I B P S exam घेणार आहे, सर्व काही आपल्याला प्रश्न किंवा सर्व नाव आपल्याला टी ई टीच्या परीक्षेसारखे येणार नाहीत. थोडंसं त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीज आहेत त्याच्यामध्ये नाव चेंज होऊ शकतं. ठीक आहे, भाषेमध्ये थोडासा फरक असणारच आहे. त्याच्यामुळं पहा, पियाजे यांच्या बोधात्मक विकास म्हणजे कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट थेअरी जी आहे पियाजे यांची, त्याच्यामध्ये त्यांनी फॉर्मल ऑपरेशनल स्टेज सांगितली होती. त्याचा कालावधी कोणता असणार आहे? आपण या आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलेला आहे प्रश्नसंचात अकरा वर्षांपेक्षा जास्त कालावधी. तर पहा, या ठिकाणी अकरा वर्षांपेक्षा जास्त कालावधी असणारा मुलगा तो फॉर्मल ऑपरेशनल स्टेजमध्ये असतो आणि तो काय काय करू शकतो? तो अमूर्त विचार करू शकतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तार्किक विचार तर सात ते अकरा या वयामध्ये करायला लागतो, परंतु नंतर तो काय करतो? अमूर्त विचार करतो. जीन पियाजे यांच्या बोधात्मक विकास सिद्धांतानुसार अंतिम कार्यात्मक अवस्था ही साधारणपणे अकरा वर्षांपेक्षा अधिक वयोगटातील मुलामध्ये विकसित होते. या अवस्थेत मुले अमूर्त विचार, ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग करतात, तार्किक अनुमान करतात, लॉजिकल रिझनिंग करायला लागतात आणि संभाव्यतेचा हायपोथेटिकल थिंकिंग देखील त्या ठिकाणी करतात. ठीक आहे, तर सात ते अकरा या वयामध्ये देखील ते लॉजिकल रिझनिंग करतात, तार्किक अनुमान काढतात. म्हणजे अकरा वर्षाचा मुलगा तर ते काढणारच आहे. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, अकरा वर्षापेक्षा जास्त असलेला जो मुलगा आहे त्याच्यामध्ये अमूर्त विचार करण्याची क्षमता निर्माण झालेली असते असं पियाजे यांचं म्हणणं आहे.
यानंतर पुढचा प्रश्न, शिकण्याची अक्षमता म्हणजे लर्निंग डिसॅबिलिटी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणते अध्यापन पद्धती अधिक प्रभावी ठरू शकेल? लर्निंग डिसॅबिलिटीवर आपण याच्या आधी लेक्चर झालेला आहे, पाहिलेलं आहे. आधीच्या प्रश्नसंचात याचा समावेश होता. कोणकोणते आहेत? डिस्ग्राफिया आहे, डिस्कॅल्क्युलिया आहे, त्याच्यानंतर ए डी एच डीबद्दल आपण त्या ठिकाणी पाहिलेलं होतं. ए डी एच डी म्हणजे काय आहे? न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे. तर पहा, तर अशा विद्यार्थ्यांसाठी कोणती अध्यापन पद्धती अधिक प्रभावी ठरू शकेल असा या ठिकाणी प्रश्न आहे. तर पहा, व्याख्यान पद्धतीचा वापर करणे. वर्गामध्ये फक्त आपण व्याख्यान करतो, याच्यामध्ये विद्यार्थी निष्क्रिय असतात, ही चुकीची पद्धत आहे. ठीक आहे, डिसेबिलिटी असलेल्या मुलांना फक्त व्याख्यान देऊन चालणार नाही. अमूर्त संकल्पनावर अधिक भर देणे. अमूर्त संकल्पना पहा, विद्यार्थ्यांना आपण एक्सप्लेन करून सांगतोय फक्त अमूर्त संकल्पना, त्या ठिकाणी जे डिसेबिलिटी असलेले मुलं आहेत त्यांना ती सोयीस्कर असणार नाही. दृकश्राव्य साधनांचा वापर करणे. दृकश्राव्य म्हणजे जे पाहता येतात, ऐकता येतात अशा साधनांचा वापर करणे आणि वैयक्तिक सूचना देणे. सामूहिक सूचनामध्ये डिसेबल मुलं मागं राहू शकतात, त्यामुळे वैयक्तिक सूचना दिल्या, त्यांना ज्या सूचना आवश्यक आहेत त्यांच्या गरजेनुसार त्या सूचना दिल्या तर त्यांना ती अध्यापन पद्धती उपयोगाची ठरू शकते. ठीक आहे, फक्त गृहपाठ देऊन चालणार नाही. पर्याय ड या ठिकाणी एलिमिनेट झालेला आहे. क हे आपलं उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी प्रश्न सोडत असताना पहा, जर आपण प्रश्न सोडवतोय तर मी या ठिकाणी ऑप्शन कसे एलिमिनेट करतोय ते तुम्ही पाहायचं आहे. ठीक आहे, आणि तशा प्रकारेच तुम्ही अप्रोच एक्झाममध्ये ठेवायचा आहे. तर शिकण्याची अक्षमता म्हणजे लर्निंग डिसेबिलिटी असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये दृक दृकश्राव्य साधनांचा आणि वैयक्तिक सूचनांचा वापर करणे अध्यापन पद्धती अधिक प्रभावी ठरू शकते. यामुळे विद्यार्थ्यांना माहिती विविध प्रकारे समजून घेण्यास मदत होते आणि त्यांच्या विशिष्ट गरजानुसार शिक्षण दिले जाते. विशिष्ट गरजा म्हणजे पहा, ग विशिष्ट विशेष गरजा असणारी बालके. ठीक आहे, हे आपण डी एडला असताना पाहिलेलं आहे. विशेष गरजा म्हणजे त्यांना विशेष सूचना पण दिल्या पाहिजेत, वैयक्तिक मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यामुळे हा ऑप्शन बरोबर आहे. यानंतर खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाचा भाग नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, कोणता घटक व्यक्तिमत्वाचा भाग नाही? टेटच्या परीक्षेमध्ये आपल्याला व्यक्तिमत्व हे त्या ठिकाणी हायलाईट करून दिलेला शब्द आहे. आता पहा, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहा, व्यक्तिमत्वाचा भाग नाही स्वभाव, सवयी, बुद्धिमत्ता आणि दृष्टिकोन. व्यवस्थित विचार करा, थोडा वेळ घ्या, परंतु या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा की पहा, स्वभाव, सवयी, बुद्धिमत्ता आणि दृष्टिकोन. या ठिकाणी आणखीन एक तुम्हाला सांगतो की या ठिकाणी दिलेले सर्वच व्यक्तिमत्वाचे एक प्रकारे भाग आहेत. यातला एक घटक आहे जो व्यक्तिमत्वाचा डायरेक्ट भाग नाही, इनडायरेक्ट भाग आहे. ठीक आहे, डायरेक्ट घटक येत नाही, इनडायरेक्टली व्यक्तिमत्वावर परिणाम करू शकतो इनडायरेक्टली. त्याच्यामुळं व्यक्तिमत्वाचे जे उघड भाग आहेत ते कोणकोणते आहेत, ठीक आहे, डायरेक्ट भाग कोणकोणते आहेत. तर पहा, या ठिकाणी व्यक्तिमत्वाचा स्वभाव हा भाग आहे, सवयी हा भाग आहे, यानंतर दृष्टिकोन हा भाग आहे, यानंतर बुद्धिमत्ता हा जो आहे तो डायरेक्ट भाग येत नाही, त्यामुळे बुद्धिमत्ता हे या ठिकाणी उत्तर असलं पाहिजे. आता तुम्ही काय करायचं आहे, व्यक्तिमत्वाचे भाग कोणते, स्वभाव, सवय आणि दृष्टिकोन एवढं लिहून घ्यायचं आहे फक्त.
तर बुद्धिमत्ता या ठिकाणी पहा, बुद्धिमत्ता म्हणजे काय? इंटेलिजन्स हा घटक व्यक्तिमत्वाचा थेट भाग नाही. बुद्धिमत्ता ही संज्ञानात्मक क्षमतांशी संबंधित आहे. तर व्यक्तिमत्व म्हणजे काय आहे? व्यक्तीचे विचार, भावना आणि वर्तनाच्या विशिष्ट पद्धतींचा समुच्चय. ही व्याख्या पाठ करून ठेवा. आपला जो सिलेबस आहे कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व या चार शब्दांच्या तरी व्याख्या आपल्याला व्यवस्थित पाठ पाहिजेत. ठीक आहे, याच्यावर डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो परीक्षेत. चला, अध्ययन संक्रमण म्हणजे ट्रान्सफर ऑफ लर्निंग कधी अधिक प्रभावी होतं, कधी अधिक प्रभावी होतं असं विचारलेलं आहे. पर्याय पाहूया. जेव्हा शिकलेली माहिती पूर्णपणे नवीन संदर्भात सादर केली जाते. दुसरा पर्याय आहे जेव्हा शिकलेली माहिती आणि नवीन परिस्थितीमध्ये साम्य असतं. तिसरा पर्याय आहे जेव्हा विद्यार्थ्यांना फक्त स्मरणशक्तीवर अवलंबून राहावं लागतं, जेव्हा शिकण्याची प्रक्रिया अत्यंत कंटाळवाणी असते. आता ठीक आहे, आपण आपल्याला जर याचं उत्तर बरोबर माहिती असेल आपण या ठिकाणी डायरेक्ट टिक करू शकतो. आता मी समजा टेटच्या परीक्षेमध्ये सध्याला आहे, मला ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट करायचे आहेत. ठीक आहे, प्रश्न तर मी पूर्ण वाचून घेतलेला आहे, मनामध्ये माझे उत्तर तयार आहे, परंतु प्रथमदर्शनी कोणकोणते पर्याय मी पहिल्यांदा एलिमिनेट करणार. पहा, या ठिकाणी निगेटिव्ह असलेले पर्याय एलिमिनेट करायचे. जेव्हा शिकण्याची प्रक्रिया अत्यंत कंटाळवाणी, किती निगेटिव्ह पर्याय आहे पहा, एलिमिनेट केला. जेव्हा शिकलेली माहिती पूर्णपणे नवीन संदर्भात सादर केली जाते, हे देखील आपण एलिमिनेट करू शकतो. नवीन माहिती पूर्णपणे या ठिकाणी सादर केली जाते, हा पर्याय आपण एलिमिनेट करायचा. यानंतर पहा, जेव्हा विद्यार्थ्यांना फक्त स्मरणशक्तीवर अवलंबून राहावं लागतं, या ठिकाणी फक्त हा शब्द आलेला आहे, हा देखील पर्याय एलिमिनेट केलेला आहे. पूर्णपणे काय एलिमिनेट केला, मी तुम्हाला सांगितलं होतं काही काही पर्याय जे आहेत ते टोकाचे असतात बघा, संपूर्णतः, पूर्णपणे नाही. ठीक आहे, या ठिकाणी पूर्णपणे नकार दिलेला आहे पहिल्या पर्यायामध्ये. कशाला नकार आहे? पूर्णपणे नवीन, म्हणजे पहिल्या माहितीला, पूर्वज्ञानाला त्या ठिकाणी अजिबात थारा नाही, पूर्णपणे ते डिनाय केलेलं आहे, नाकारलेलं आहे पूर्वज्ञान, त्याच्यामुळे मी पहिला पर्याय एलिमिनेट केला. ठीक आहे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, परंतु या ठिकाणी तुम्हाला एक दृष्टिकोन सांगतो की तुम्ही पर्याय कसे एलिमिनेट कराल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे जेव्हा शिकलेली माहिती आणि नवीन परिस्थितीमध्ये साम्य असते. आत्ता आपण पाहूया की अध्ययन संक्रमण म्हणजे काय आहे. अध्ययन संक्रमणामध्ये धन, ऋण आणि दुसरं कोणतं संक्रमण आहे, धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण, हे तीन प्रकार असतात. धनसंक्रमण म्हणजे काय असतं पहा, एका ठिकाणी घेतलेलं ज्ञान कौशल्य यांचा उपयोग नवीन ठिकाणी ज्ञान कौशल्य शिकताना होतो. सायकल आपण शिकलो, या ठिकाणी आपण कौशल्य हस्तगत केलं, त्याचा फायदा आपल्याला गाडी चालवताना हँडलिंगमध्ये होतो. याला काय म्हणायचं? धनसंक्रमण. म्हणजे पहा, सायकल चालवताना हँडल चाल हँडल आपल्याला व्यवस्थित पकडायला शिकायचं होतं, हँडलिंग करायची होती. तशीच त्या ठिकाणी गाडी चालवताना देखील परत एकदा हँडल आहे, म्हणजे जुन्या आणि नवीन माहितीमध्ये साम्य आहे की नाही, सायकल आणि गाडीमध्ये साम्य आहे की नाही. ठीक आहे, गाडी चालवत असताना हँडलिंग करायची, सायकल चालवताना हँडलिंग करायची, म्हणजे त्या ठिकाणी काय होतं, अधिक प्रभावी अध्ययन संक्रमण होतं. या ठिकाणी अधिक प्रभावी विचारलेलं आहे, अधिक प्रभावी म्हणजेच धनसंक्रमणाबद्दल या प्रश्नामध्ये माहिती विचारलेली आहे.
जर समजा या ठिकाणी विचारलं असतं की काहीच अध्ययन संक्रमण हे कसं होतं, तर अधिक प्रभावी न होता अध्ययन संक्रमण हे ऋणात्मक होतं असं विचारलं असतं, तर ऋणसंक्रमणाबद्दल आपण माहिती सांगितलं. ऋणसंक्रमण म्हणजे काय? समजा आपल्याला मराठी भाषा खूप चांगली येते, मराठी ग्रामर खूप चांगलं येतं, त्याचा आपल्याला तोटा कधी होतो? इंग्रजी भाषा शिकत असताना परत परत तोंडामध्ये मराठीचे शब्द येतात, त्याला काय म्हणायचं? ऋणसंक्रमण. तर या ठिकाणी अधिक प्रभावी होणं म्हणजे धनसंक्रमणाबद्दल माहिती विचारलेली आहे. आणि शून्य संक्रमण म्हणजे काय आहे? तोटाही नाही आणि फायदाही नाही. आधीच्या कौशल्याचा, ज्ञानाचा मला फायदाही झाला नाही नवीन ज्ञान शिकताना आणि तोटाही झाला नाही. उदाहरणार्थ माझा संस्कृत हा विषय खूप चांगला आहे, मला खूप चांगल्या प्रकारे संस्कृत त्या ठिकाणी शब्द कळतात, संस्कृत बोलताही येतं, संस्कृत सुभाषित पाठ आहेत आणि मला त्याचा उपयोग कुठं करायचा आहे? क्रिकेट खेळण्यामध्ये करायचा आहे. क्रिकेट खेळण्यामध्ये फायदा होईल का? संस्कृतचा फायदाही होणार नाही आणि तोटाही होणार नाही, याला म्हणायचं शून्य संक्रमण. परंतु या ठिकाणी या प्रश्नामध्ये अध्ययन संक्रमण कधी अधिक प्रभावी होतं म्हणजे धनसंक्रमण कधी होतं असा प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ब असणार आहे. अशा प्रकारे आपण पर्याय एलिमिनेट करायचे आहे. आपल्या या सिरीजचं वैशिष्ट्य फक्त तुम्हाला प्रश्न वाचून दाखवणं आणि उत्तर सांगणं एवढं असतं, तर पहिल्या दोन तीन मिनिटामध्ये सगळे प्रश्न सोडवून टाकले असते. ठीक आहे, फक्त प्रश्न बघून जायचं नाही, एक्झामच्याबद्दल माझा अप्रोच कसा आहे ते देखील तुम्ही पाहायचं आहे. <clears throat> पहा, अध्ययन संक्रमण, ट्रान्सफर ऑफ लर्निंग जेव्हा अधिक प्रभावी होतं हे आपलं उत्तर असणार आहे. जेव्हा शिकलेली माहिती आणि नवीन परिस्थितीमध्ये साम्य असते, जेव्हा विद्यार्थी नवीन परिस्थितीत पूर्वी शिकलेल्या ज्ञानाचा आणि कौशल्यांचा उपयोग करू शकतात, तेव्हा अध्ययन संक्रमण अधिक यशस्वी होतं. म्हणजेच काय होतं? धन होतं. चला पुढचा प्रश्न पाहूया. <clears throat> व्यक्तिमत्वाचे पंचघटक मॉडेल, ठीक आहे, बिग फाईव्ह पर्सनॅलिटी ट्रेट्स, खालीलपैकी कोणते पाच घटक त्याच्यामध्ये समाविष्ट होतात? हे आता लक्षात ठेवायचाच प्रश्न आहे थोडक्यात. ठीक आहे, त्याच्यामुळे पहा या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पर्याय पहिला आहे आत्मविश्वास, सामाजिकता, नेतृत्व, सहनशीलता, नम्रता. दुसरा आहे खुलेपणा, कर्तव्यदक्षता, बहिर्मुखता, सहमतता, चिंताग्रस्तता. तिसरा पर्याय विचारशीलता, भावनाशीलता, कृतिशीलता, स्थिरता आणि नियंत्रण. चौथा पर्याय आहे महत्त्वाकांक्षा, प्रामाणिकपणा, समजूतदारपणा आणि आशावाद निष्ठा. तर या ठिकाणी पहा पाच मॉडेल या ठिकाणी पंचघटक मॉडेल सांगितलेला आहे व्यक्तिमत्वाचा. याच्यामध्ये कोणते पाच घटक समाविष्ट होतात? व्यक्तिमत्व हा घटक आपल्याला टेट परीक्षेसाठी असल्यामुळं हे उत्तर, एवढं उत्तर तुम्ही थोडंसं नोट डाऊन करून ठेवा. ठीक आहे, किंवा याच्यातले दोन शब्द तरी कमीत कमी लक्षात ठेवा. आता बघा प्रत्येक याच्यामध्ये थोडेसे वेगवेगळे शब्द आहेत. ठीक आहे, आता लक्षात ठेवायचं, मी डायरेक्ट उत्तर सांगतो. या ठिकाणी उत्तर आहे ब, खुलेपणा, कर्तव्यदक्षता, बहिर्मुखता, सहमतता आणि चिंताग्रस्तता हे आहेत व्यक्तिमत्वाचे पंचघटक मॉडेल. खुलेपणा पहा या ठिकाणी बाकी कोणत्याही पर्यायामध्ये या ठिकाणी खुलेपणा नाही, या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही. ठीक आहे, याच्यानंतर कर्तव्यदक्षता बाकीच्या ठिकाणी नाही आहे. त्याच्यामुळं खुलेपणा आणि कर्तव्यदक्षता हे दोन शब्द जरी लक्षात ठेवले तरी तुम्हाला एक्झाममध्ये पर्यायामध्ये एलिमिनेट करता येईल.
या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे, तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं तुम्ही. चला पुढचा प्रश्न पाहू. अंतर्मुख विद्यार्थी गटकार्यात कसा जुळवून घेईल? अंतर्मुख विद्यार्थी, इंट्रोवर्ट विद्यार्थी जो असेल तो काय करेल पहा, जास्त बोलेल का? इंट्रोवर्ट लोक जास्त बोलत नाहीत, ठीक आहे, शांत बसतात. नेतृत्व करेल का? बोलणारच नाही तर नेतृत्व कसं करणार? ठीक आहे, शांत बसून नेतृत्व करू शकतो का? सर्व गोष्टींमध्ये पुढे बोलावं लागतं, सर्व गोष्टींमध्ये पुढाकार घ्यावा लागतो. खेळत बसेल का? नाही, तर शांतपणे निरीक्षण करणं आणि विचार मांडेल. ठीक आहे, शांतपणे निरीक्षण करेल आणि विचार देखील शांतपणे मांडेल. अशा प्रकारे अंतर्मुख व्यक्तिमत्व असतं. तर अंतर्मुख विद्यार्थी गटकार्यात कसं जुळवून घेईल? तर शांतपणे निरीक्षण करेल आणि विचार मांडेल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चला, महत्त्वाचा प्रश्न आहे. अध्यापनातील रचनात्मक दृष्टिकोन. रचनात्मक दृष्टिकोन तर पहा, कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच जो आहे त्याचं पहा यापैकी खालीलपैकी कशावर अधिक भर देतो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर पर्याय आहेत शिक्षकांनी विद्यार्थ्यापर्यंत ज्ञानाचे थेट हस्तांतरण करणे, विद्यार्थ्यांनी निष्क्रियपणे माहिती स्वीकारणे आणि लक्षात ठेवणे. पहा या ठिकाणी मी पर्याय लगेच एलिमिनेट करायला चालू करतो. विद्यार्थ्यांनी निष्क्रियपणे माहिती स्वीकारणे, ठीक आहे, विद्यार्थ्यांनी निष्क्रिय राहणं या ठिकाणी निगेटिव्ह पर्यायामध्ये येतं. ठीक आहे, त्याच्यामुळे मी ढोबळमानानं फक्त ऑप्शन एलिमिनेट करतोय. कधी कधी हे बरोबर असू शकतात पण ते एक टक्क्यामध्ये येतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला अशा प्रकारे सांगत असतो या ठिकाणी. पहा, विद्यार्थ्यांनी त्यांच्या अनुभवाच्या आधारे स्वतःचे ज्ञान सक्रियपणे तयार करणे हा देखील एक पॉझिटिव्ह पर्याय आहे. यानंतर विद्यार्थ्याच्या योग्य उत्तरांना त्वरित आणि अचूक प्रतिसाद देणे. या ठिकाणी क आणि ड मध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. पहा याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चौदा. याचं उत्तर काय आहे? क आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या अनुभवाच्या आधारे स्वतःचे ज्ञान विद्यार्थ्यांना त्यांच्या अनुभवाच्या आधारे स्वतःचे ज्ञान सक्रियपणे तयार करणे रचनात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागावर आणि त्यांच्या पूर्वज्ञानाचा उपयोग करून नवीन ज्ञान निर्मितीवर भर देतो. रचनात्मक जो दृष्टिकोन आहे तो कशावर भर देतो? परत एकदा वाचून घ्या. रचनात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्याच्या सक्रिय सहभागावर आणि त्यांच्या पूर्वज्ञानाचा उपयोग करून नवीन ज्ञान निर्मितीवर भर देतो. रचनात्मक म्हणजे काय? कन्स्ट्रक्ट करणे, नवीन ज्ञानाची निर्मिती करणे आणि विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सक्रिय सहभाग असणे. दोन गोष्टी लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग, नवीन ज्ञानाची निर्मिती. कशावर आधारित? पूर्वज्ञानावर आधारित. याला काय म्हणायचं? रचनात्मक दृष्टिकोन त्या ठिकाणी म्हणायचं. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणता घटक अध्ययन अक्षमतेचे न्यूरोलॉजिकल कारण असू शकतो? न्यूरोलॉजिकल या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळाला नसेल तर पहा, मेंदूशी संबंधित, मेंदूशी संबंधित न्यूरोलॉजिस्ट आपण म्हणतो, न्यूरोसर्जन आपण ऐकलेलं आहे डॉक्टरांच्या फील्डमध्ये. ठीक आहे, मेंदूशी संबंधित आजारावर ते काय करतात? अभ्यास करतात, त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतात. त्याच्यामुळे मेंदू हा शब्द आला, डायरेक्ट उत्तर आलं पहा, क पर्याय. ठीक आहे, कुटुंबातील सदस्यांचा नकारात्मक दृष्टिकोन याचा आणि मेंदूचा काही संबंध येतो का? नाही. शाळेतील अपुरे शैक्षणिक साहित्य नाही. विद्यार्थ्याची अभ्यासात असलेली निष्काळजीपणाची वृत्ती नाही. याचं उत्तर आहे क. यानंतर अशा प्रकारे पर्याय आपण एलिमिनेट करायचे आहेत.
पहा, मेंदूच्या विशिष्ट भागांच्या संरचनेत किंवा कार्यात असणारे फरक हे आपलं उत्तर आहे. अध्ययन अक्षमता ही मेंदूच्या कार्याशी संबंधित न्यूरोलॉजिकल स्थिती आहे, ज्याच्यामुळे माहिती ग्रहण करण्यामध्ये, प्रक्रिया करण्यामध्ये आणि साठवण्यामध्ये, व्यक्त करण्यामध्ये अडचणी येत असतात. याला काय म्हणायचं? अध्ययन अक्षमता असं म्हणायचं. यानंतर खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाच्या सामाजिक बोधात्मक सिद्धांताचा म्हणजे सोशल कॉग्नेटिव्ह थिअरी ऑफ पर्सनॅलिटीचा भाग नाही? आता social cognitive theory of personality याचा भाग नसलेला एकच पर्याय या ठिकाणी आहे या चार पर्यायापैकी. तर तीन पर्याय आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजेत. पहा, स्वकार्यक्षमता, प्रत्याशा म्हणजे एक्सपेक्टेशन्स, निरीक्षण केलेले शिक्षण आणि जन्मजात स्वभाव. ठीक आहे, समजा आपल्याला या ठिकाणी व्यक्तिमत्वाचा सामाजिक बोधात्मक सिद्धांत माहिती नाही, तर आपण काय करणार या ठिकाणी? पहा, तर व्यक्तिमत्वाच्या बोधात्मक सिद्धांतामध्ये काय येत नाही असं विचारलेलं आहे. पहा, स्वकार्यक्षमता, व्यक्तिमत्व जे आहे ते जन्माच्या नंतर त्याची प्रगती सुरू होत असते, वेगवेगळा त्याला आकार येत असतो. पहा, कार्यक्षमता त्याच्यामध्ये येऊ शकतं का? व्यक्तिमत्वामध्ये येऊ शकतं. ठीक आहे, इफिशियन्सी जे आहे ते येऊ शकते. यानंतर प्रत्याशा, अपेक्षा त्याच्यामध्ये येऊ शकतात, निरीक्षण केलेलं शिक्षण येऊ शकतं. जन्मजात स्वभाव, त्या ठिकाणी स्वभाव जो आहे तो जन्मल्यापासून त्या ठिकाणी असतो, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. तर पहा, या ठिकाणी याचं उत्तर देखील हेच आहे, जन्मजात स्वभाव जो आहे तो व्यक्तिमत्वाच्या सामाजिक बोधात्मक सिद्धांताचा या ठिकाणी भाग नाही. बाकीचे एक, दोन, तीन या ठिकाणी पर्याय याचे भाग आहेत. याचं उत्तर काय आहे? जन्मजात स्वभाव. सामाजिक बोधात्मक सिद्धांत अनुभव, सामाजिक संदर्भ आणि बोधात्मक प्रक्रियांच्या भूमिकेवर जोर देतो. तर जन्मजात स्वभाव हा जैविकदृष्ट्या बायोलॉजिकल असतो. ठीक आहे, जैविकदृष्ट्या निर्धारित असतो म्हणजे काय? बायोलॉजिकल असतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे आणि नवीन प्रश्न आपण पाहिलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना तुमच्या ग्रुपला शेअर करू शकता, कारण आपण मानसशास्त्राच्या या ठिकाणी सर्व लेक्चर्स यूट्यूबवरच घेतोय, ॲपवर कुठलंही लेक्चर या परीक्षेसाठी आपलं होणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि ॲपवर आपण समजा एक बॅच लॉन्च केली, त्याच्यामध्ये यूट्यूबच्या बॅचमध्ये अजिबात त्या ठिकाणी फरक नसणार आहे, ते तुम्हाला माहिती आहे. आपण जेवढं जास्त प्रामाणिकपणे आणि तुमच्या परीक्षेसाठी परीक्षाभिमुख माहिती देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली जी मॅथ्स रिझनिंगची सिरीज आहे ती देखील नक्की पहा. त्याच्यामध्ये approximation, seating arrangement, data interpretation, simplification जेवढे काही अवघड अवघड I B P एसचे टॉपिक आहेत ते सर्व टॉपिक सोपं करून देण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, मिक्स प्रश्न घेतोय आणि सर्व प्रश्न I B P एसच्या लेवलचे पी वाय क्यू आहेत, या आधीच्या परीक्षांमध्ये वी दोन हजार वीस ते चोवीसमध्ये विले विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, आणि त्या सर्व प्रश्नांचा अभ्यास करून आपण या ठिकाणी मॅथ्स आणि रिझनिंगची सिरीज चालू केलेली आहे. सात त्या ठिकाणी सेट्स तयार झालेले आहेत, अपलोड केलेले आहेत आपल्या akshay gore या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही ते नक्की पहा. आणि टेलिग्राम चॅनल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ते जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ भेटतील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.